दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, तुम्हा सर्वांचे श्री स्वामी भक्ती या चॅनलमध्ये स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमेबद्दल आपण सर्वांनाच माहिती आहे. तर या गुरुपौर्णिमे दिवशी आपल्याला आपलं गुरुबळ हे प्रबळ करायचं आहे, वाढवायचं आहे आणि यासाठी आपल्याला गुरुपौर्णिमे दिवशी काही सेवा करायच्या आहेत. या सेवा कोणत्या याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आपण जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल, व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की माझ्या चॅनेलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे आपल्या चॅनेलवर जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्या जीवनामध्ये गुरुचं स्थान हे खूप महत्त्वाचं आहे. उद्या गुरुपौर्णिमेनिमित्त आपण सर्वजण गुरुपद देणार आहोत आणि यामध्ये बरेच जण दत्त महाराजांना किंवा स्वामी समर्थ महाराजांना आपण आपलं गुरुपद देतो. तर हे गुरुपद दिल्यानंतर ना आपल्याला सेवा देखील करायची आहे, ज्यामुळे आपलं गुरुबळ हे प्रबळ करायचं आहे, गुरुबळ आपल्याला वाढवायचं आहे. या गुरुबळासाठीच आपल्याला या दिवशी काही सेवा देखील आपल्या घरामध्ये करायचं आहे. तुम्हाला दिवसभरामध्ये या सेवा कधी करायला जमतील त्या पद्धतीने करायच्या आहेत. त्या ज्या सेवा सांगते त्यातील थोड्या तरी सेवा आपण आपल्या गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या गुरूंसाठी करायच्या आहेत. सेवा केल्याने आपल्याला काय होते ते पहा. पहिल्यांदा जेव्हा आपण सेवा करत असतो तेव्हा आपली सेवा ही आपल्या महाराजांप्रती आपण रुजू करतो, महाराजांना आपण ती सेवा रुजू करतो. जेव्हा आपण सेवा करतो ही सेवा भक्ती आपली काही आहे याचे फलप्राप्ती देखील आपल्याला तितक्याच चांगल्या पद्धतीने गुरु आपल्याला देत असतात. गुरुपौर्णिमे दिवशी सर्वप्रथम सकाळी, संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये कधीही तुम्ही गुरुपद घेऊ शकता. गुरुपद हे केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा दत्त मंदिरामध्ये किंवा घरच्या घरी देखील तुम्ही गुरुपद घेऊ शकता. जेव्हा आपण गुरुपद घेतो त्यानंतर आपल्याला काही सेवा देखील गुरूंची त्या दिवशी करायची आहे. यामध्ये तुम्ही सर्वप्रथम श्री स्वामी चरित्र सारामृत याचा आपल्याला एक पाठ अवश्य या दिवशी करायचा आहे. ज्यांना ते वाचणं शक्य नाही त्यांनी 11 माळी श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल 11 माळी राहू दे, एकच माळ का? तर एखाद्या दिवशी सेवेसाठी नक्कीच वेळ काढा आणि 11 माळीच आपल्याला जप करायचा आहे.
त्याचबरोबर आपल्याला दत्तबावनी जी 52 श्लोकी आहे याचे आपल्याला पठण देखील करायचं आहे. त्याचबरोबर दत्त वज्रकवच वाचायचं आहे. व्यंकटेश स्तोत्राचं पठण आपल्याला आपल्या घरामध्ये करायचं आहे. विष्णू सहस्त्रनामाचं आपल्याला पठण आपल्या घरामध्ये करायचं आहे. ज्यावेळेला आपण ह्या सेवा करतो तेव्हाच आपलं गुरुबळ हे आपल्याला जास्त वाढवता येणार आहे. आणि हा गुरूंचा दिवस आहे आणि गुरुप्रती ही सेवा आपण आपल्या गुरूंना देणार आहोत. तर जितके शक्य आहे तितके आपल्याला या दिवशी ह्या सेवा करायच्या आहेत आणि आपलं गुरुबळ नक्कीच वाढवायचं आहे. आता तुम्ही म्हणाल स्वामीचरित्र सारामृत याचा पाठ आपण करणारच आहोत त्या दिवशी. 1 ते 21 अध्याय जेव्हा आपण वाचतो तेव्हा एक पाठ होतो. आता दत्तबावनी अतिशय छोटं पुस्तक आहे, 10 रुपयालाच मिळतं. दत्तबावनी हे 52 श्लोकी आहे. म्हणजे आपल्याला हे जेव्हा आपण वाचतो तेव्हा गुरुचरित्र वाचल्याचं पुण्य प्राप्त होतं. त्याचबरोबर दत्त वज्रकवच म्हणून एक पुस्तक आहे, हे देखील दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये उपलब्ध आहे. दत्त 52 श्लोकी हे ह्याचं एक छोटं पुस्तक आहे, हे देखील केंद्रामध्ये उपलब्ध आहे. तुम्ही केंद्रामध्ये जर गेला तर अवश्य तुम्ही तिथून घेऊन या आणि याचे पठण आपल्या घरामध्ये नक्की करा. व्यंकटेश स्तोत्र नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. विष्णू सहस्त्रनामाचं देखील वेगळं पुस्तक मिळतं, एक 10 ते 12 रुपयाला असेल. तुम्ही ह्या पुस्तक आणा. हे जे काही आहे हे वाचण्यासाठी जास्त कालावधी लागत नाही आणि जरी तुम्हाला मी म्हणेन वेळ नाहीच असं जर वाटत असेल तर यातली कोणतीही एक सेवा दिवसभरामध्ये आपल्याला करायला काहीच हरकत नाही. कारण आपलं गुरुबळ जर प्रबळ झाला असेल तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये येणारे जे काही संकट आहेत, दुःख आहेत, यातून आपल्याला मार्ग दाखवण्याचे काम हे आपले आपले गुरु करणार आहेत. तर या गुरुपौर्णिमेनिमित्त सर्वांनी या अशा काही सेवा आहेत या आपल्या घरामध्ये किंवा केंद्रामध्ये जर सामुदायिक पद्धतीने होणार असतील तर त्यामध्ये नक्कीच सहभाग घ्या आणि त्या ठिकाणी या सेवा आपल्या गुरुप्रती गुरूंच्या चरणी अर्पण करा. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.